नमस्कार, Naman Food's and Travels Daily Vlogs तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कमी सामानात आणि पटकन होणारी पालक पनीरची रेसिपी. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी पाणी इथे गरम होत आहे. इथे मी पालकची एक पूर्ण एक गड्डी घेतलेली आहे. पालक असा नीट करून घेतलेला आहे. इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. पाणी खूप जास्त उकळून पण नाही घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पालक घालून घेते. यामध्ये मी सगळा पालक घालून घेते. आता याच पाण्यात मी काजू घालून घेते. एक सात ते आठ काजू घालून घेतले. आपण हे फार नाही ठेवणार आहोत, अगदी पंधरा ते वीस सेकंद पालक हा पाण्यात ठेवणार आहोत. आता आपल्या पालकला एक वीस सेकंद झालेले आहेत. मी हा काढून घेणार आहे पालक आणि हा गार पाण्यामध्ये घालणार आहे काढून. गार पाण्यात घालून घेणार आहे. अगदी फ्रीजमधलं गार पाणी असेल तरी चालेल. पालक हा पटकन काढणं खूप गरजेचं असतं, नाहीतर तो काळा पडण्याची शक्यता असते. भाजी आपली थोडी काळी पडते. हा पालक आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामध्ये मी काजू काढून घेतले आहेत, आपण जे पाण्यात टाकले होते ते. काजूमुळे काय होतं, भाजीला छान घट्टपणा येतो. आता यामध्ये मी टाकणार आहेत एक, यामध्ये मी तीन ते चार हिरवी मिरची टाकून घेतली आहे, एक अद एक आल्याचा तुकडा आणि अगदी चार ते पाच लसूणच्या पाकळ्या. आणि यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर यामध्ये मी पनीरचे तीन ते चार तुकडे टाकून घेणार आहे. यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते, चवही खूप छान येते आणि रंगही खूप छान येतो. आता आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. आता आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. मी इकडे कढईत तेल तापायला ठेवलं आहे. याच्यात मी इथे paneer मी थोडं शालो फ्राय करून घेणार आहे. आता मी इथे paneer पलटून घेते.
इथे मी दोनशे ग्रॅम paneer घेतलं होतं. आता आपलं हे शॅलो फ्राय करून झालेलं आहे. मी एका डिशमध्ये काढून घेते. या तेलात मी आता आपण ज्यामध्ये paneer तळून घेतले होते त्याच तेलामध्ये मी आता थोडंसं हळद, थोडंसं हिंग, एक टीस्पून गोडा मसाला, त्यानंतर एक टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून धने पावडर. छान हे हलवून घेणार आहे. हे हे मसाले गरम झाल्यानंतर त्याच्यानंतर तमालपत्र दोन आणि दालचिनी एक टाकून घेतले. आता आपले मसाले चांगले तेलात परतले गेलेले आहेत. आता यामध्ये मी पेस्ट घालून घेते आपण बनवलेले. छान हलवून घ्यायचं आहे आणि हे मी अगदी थोडं पाणी घालून घेते. मी थोडं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे भांडं धुवून मी याच्यामध्ये आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. यामध्ये मी पाणी घालून घेते. हलवून घ्यायची भाजी, खाली लागून नाही द्यायची. एक पाच मिनिटाला उकळी आली की आपण याच्यात मीठ घालून घेणार आहोत. पाच मिनिटं झालेले आहेत, थोडी थोडी उकळी यायला लागलेली आहे आपल्या पालक पनीरला. यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पुन्हा हलवणार आहोत. यामध्ये आता आपण paneer घालणार आहोत. paneer घालून पुन्हा छान हलवून घ्यायचं आहे. यात आता मी दुधावरची साय घालून घेणार आहे. आपल्या दुधावरची साय काढलेली आहे. पुन्हा छान हलवून घेणार आहोत आपण. आपल्या पालक पनीरला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण एक पाच मिनटं ह्याला बारीक गॅसवरती असंच राहून देणार आहे. झाकण ठेवून देते मी.
एक पाच मिनिटात असंच राहून देणार आहोत आपण. तिला पाच मिनिटं झाले आहेत. मी झाकण काढून घेते. छान हलवून घेते मी. आपल्या भाजीचा रंग हा हिरवाच राहिलेला आहे, काळा पडलेला नाही अजिबात. आता मी भांड्यात आता मी काढून घेणार आहे भाजी. आपलं पालक पनीर बनवून तयार झालेली आहे. रेसिपी बनवा, कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.